थंडीमध्ये poha आणि चहा खाण्याची वेगळीच मजा असते. तर म्हटलं चला आज आपण सिंपल आणि साधी रेसिपी बघूया, बनवूया. इथे मी बाळासाठी शेवळ्या बनवलेल्या आहे, त्याला खूप आवडत असतं. आणि poha, इथे मी poha घेतलेला आहे, जाड poha. छान स्वच्छ धुवून टाकूया. एक दोन पाण्याने धुवून टाकलेला आणि बाजूला आपण ठेवून देऊया. पाणी काढून ठेवलेलं आहे बाजूला, एका चाळणीमध्ये काढून बाजूला ठेवलेला आहे. आता कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं. तेल झालं की आपण शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे छान असे बघा, छान असे शेंगदाणा झालेला आहे. कलर बदलत असतं किंवा याप्रमाणे छान असं शेंगदाणा झालेला आहे. शेंगदाणे आपण काढून घेऊया. चहा आणि poha खाण्याची वेगळीच मजा असतं थंडीच्या दिवसमध्ये आणि सगळ्यांची फेवरेट डिश आहे. त्याच तेलमध्ये आपण मोहरी टाकलेली, कढीपत्ता आणि जिरा. छान असं कढीपत्ता, मोहरी, जिरं झालं की आपण यामध्ये मी इथे एक बटाटा टाकत आहे. पोहामधला बटाटा खाण्यासाठी खूप छान लागत असतं आणि पूर्ण बटाटा माझ्या बाळाला आवडत असतं, म्हणून मी इथे बटाट्याचा वापर केलेला आहे. आता poha म्हटलं तर कांदा poha, कांदे तर यायलाच पाहिजे. पुष्कळ मी कांदा टाकलेला आहे आणि मिरची छान असं मिक्स करून घेऊया. बटाट्याला चव येण्याकरिता यामध्ये थोडंच मीठ टाकलेलं, जेणेकरून बटाटा खाण्याकरिता चविष्ट लागणार. आणि हळद टाकूया, छान असं मिक्स करून घेऊया. या पद्धतीने बनवणार तर घरच्यांना सगळ्यांना poha आणि चहा खूप आवडणार आणि ही डिश सगळ्यांची फेवरेट आहे. माझ्या घरी तर रोज दिलं तरी सगळ्यांना ही डिश आवडत असतं. बटाटा शिजलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्याने छान चव येत असतं. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेला. आता आपण poha भिजवून बाजूला ठेवलेला होता, आपण poha टाकून घेऊया. वरून मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं. शेंगदाणे आपण तेलामध्ये परतून घेतलेले, फ्राय करून घेतलेले होते, ते टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. बघा छान असे मोकळा असा poha बनलेला आहे. बघूनच वाटत आहे आत्ताच खायला पाहिजे. तसेच चहा आणि poha खूप छान बनलेला आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनसाठी पण ही डिश पटकन बनणारी आहे. थंडीच्या दिवसमध्ये गरम गरम खाण्याकरिता आणि पटकन बनणारी ही डिश चहा आणि poha सहज आपण बनवू शकतो. poha बनलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वरून पुन्हा कोथिंबीर टाकलेला.
या पद्धतीने नक्की बनवून बघा, सगळ्यांना घरची घरच्या सगळ्यांना खूप आवडणार. आता आपण दुसरी डिश बघूया. poha बनवून तयार आहे. आता आपण दुसरी डिश बनवूया. ही डिश माझ्या बाळाची फेवरेट आहे. मॅगी म्हणत असतं तर मी ही डिश बनवून देत असतं. शेवळ्या आहे, थोडंच कढईमध्ये तेल घेतलेलं, तेलामध्ये मी शेवळ्या परतून घेत आहे. छान असं हलका ब्राऊन कलर येतपर्यंत शेवळ्या आपण परतून घेऊया. मी या पद्धतीने बाळासाठी देत असते शेवळ्या बनवून आणि मुलांना ही डिश खूप आवडणार. शेवळ्या परतून घेतलेल्या आहे, बाजूला एका प्लेटमध्ये काढलेल्या. आता आपण थोडंच कढईमध्ये तेल घेऊया. तेल झालं की यामध्ये जिरं टाकूया, कांदा टाकूया. कांदा थोडा परतून घेऊया, हलका ब्राऊन कलर येतपर्यंत. ही डिश मुलांना खूप आवडणार. आपण ही डिश टिफिनवर पण मुलांना देऊ शकतो. यामध्ये टाकलेला आहे टमाटर. मी बाळाला काय बनवून देऊ म्हटले की बाळ मला म्हणतं मम्मी मॅगी बनवून दे, तर मी ही डिश बनवून देत असते. यामध्ये टाकलेला आहे गाजर आणि मी टमाटर टाकलेला आहे. तर यामध्ये थोडंच मीठ टाकलेलं, हळद आणि मिक्स करून घेऊया, जेणेकरून टमाटर थोडे शिजणार, नरम पडणार म्हणून मीठ टाकायचं आणि हळद. इथे मी वापरत आहे मॅगी मसाला. खूप जास्त वापरलेला नाही आहे, पण मॅगी मसाला टाकल्याने या डिशला छान चव येत असतं. शेवळ्या आपण परतून घेतलेल्या होत्या, आपण शेवळ्या टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी इथे बाजूला गरम पाणी केलेला आणि आता आपण गरम पाणी यामध्ये टाकूया. गरम पाणी टाकत आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. ही डिश मुलांना खूप आवडणार, या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघा छान अशी डिश बनलेली आहे. पटकन बनणाऱ्या दोन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. थंडीचे दिवस आहे, गरम गरम poha, शेवळ्या आणि चहा खाण्याकरता खूप चविष्ट लागत असतं. वरून कोथिंबीर टाकूया आणि आता आपण डिश एका प्लेटमध्ये घे-, खाण्याकरता घेऊया.
बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. खूप सोपी अशा दोन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.